महाराष्ट्र काय, कर्नाटक काय, सर्वांनी सबस्क्राईब करा Khillar Maharashtrachi shaan आणि क्लिक करा बेल आयकॉनवर. एन्जॉय. नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत बारा लिटर दूध देणारी Khillar गाय. गाईचे दूध साठवण्यासाठी प्लॅस्टिक किंवा स्टीलचे कॅन घ्यायचे आहेत का? लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये. घर बसल्या ॲमेझॉनवरून आजच ऑर्डर करा.
बघू मग.
पलीकडे नाही का सर? गाई सर्वे करत
आपण गेल्या वर्षी या गाईचं लाईव्ह केलं होतं. तिला आता वीस वर्ष पूर्ण झाली आहे. पावसाळा पूर्ण चालू आहे. आता ही गाय नवीन खाली झाली आहे. त्याच गायची ही मुलगी आहे. आता ही चार दाते आहे. तिला फोन झाला आहे. आपण दोन सड वासराला पूर्ण पाजणार आहे. दोन सडाचं दूध काढून घेणार आहे. तिला गेल्या वर्षी लंपी झाला होता. त्या लंपीच्या गाठी आहेत तिच्या. आपण बरोबर मागचं एक सड, पुढचं एक सड. लोक म्हणतात की पुढची दोन सड मोठी दोन सडातनं काढतो किंवा मागच्या काढतो, तर आपण तसं न काढता एक पुढचं सड आणि एक मागचा सड अशा पद्धतीने दूध काढून घेणार आहे. पाहू शकता, ही आपली गाय आहे. आपण अलीकडची दोन्ही सड वासराला देणार आहे आणि पलीकडच्या दोन सडातनं दूध काढून घेणार आहे. तिचं वासरू आपण समोर बांधलेलं आहे.
गेल्या वर्षी पण आपण या हिच्या आईचं लाईव्ह केलं होतं, तिने सुद्धा दहा लिटर प्लस दूध दिलं होतं. तर सांगायचं हेच की जे लाईन आहे ब्लड लाईन, त्या लाईनवरती फरक आहे. तर आम्ही पाहिलं की जर का याच लाईनमध्ये असेल तर तिची कालवड शंभर टक्के दूध देते. आणि आपण यांची मागच्या वेताची चारही खोंड ब्रीडिंगसाठी ठेवले आहेत. त्यांचं वय साधारण आता सतरा सतरा महिने झाले आहे. तर आपण साधारण त्यांनी दात लावला की आपण ब्रीडिंगसाठी चालू करणार आहे. त्यामध्ये आपल्याकडं कपिला प्युअर काळा ब्लॅक झेड, त्याला कुठंही एकही सफेद असा टिपका नाही आहे. तो प्लस पूर्ण पूर्ण शुभ्र पांढरा गाजरीमध्ये असा एक ठेवला आहे आणि एक कोसा असाही आहे. आणि एक खिल्ला रेससाठी जर पाहिजे असेल कोणाला तर तोही आपण ठेवला आहे, पण त्याच्या आईला दूध नाही आहे. अशी चार वळू आपण तयार केलेत ब्रीडिंगसाठी, ते थोड्या दिवसामध्ये चालू होणार आहेत. आपण हे परत एकदा लाईव्ह का करतोय तर याच लाईनमध्ये ज्या गाईचं आपण लाईव्ह केलं होतं मागच्या वर्षी तिचीच ही कालवड आहे. आता दाताला चार दाते आहे आणि तिचं आपण दोन सडातनं फक्त दोन सडातनं दूध काढून दाखवणार आहे आणि दोन सड वासरासाठी ठेवणार आहे. लोक म्हणतात की चारी सर पिळा आणि दाखवा, तर असं नाही आहे, कारण यांची वासरं खिल्लारची खूप सेन्सिटिव्ह असतात. ते बॉटलनी किंवा दुसरं कशाने दूध पेत नाही आहेत. गाई आत्ताच खाली झाली आहे, आता म्हणजे पाच सहा दिवसापूर्वी खाली झाली, अजून घाण टाकते ती. पहिला पाना आपण काढून घेतला आहे. तिथं ठेवा खाली. पहिला पाना आपण काढून घेतला आहे. वहिनी वाचून सांग.
फेस लोक म्हणतात फेस असा का हे करतात, तर आपण फेस जिरवायचं काम चालू आहे आणि आपण नंतर ते मोजणार आहे. अर्धा लिटरचं माप आहे, अर्धा लिटर म्हणजे पाचशे एम एल. आपण आता ते मोजत आहे. सगळा फेस आपण कमी केला आहे. सॉरी, तब्येत ठीक नाही आहे. एक माप झालं. आपण फक्त दोन सडातलं दूध काढून घेतलं आहे. हे दुसरं माप, हे तिसरं माप झालं, हे चार माप झाली. नीट वर पूर्ण वर पूर्ण वर चार माप झालेले आहेत आणि ही पाच माप झाले, म्हणजे अडीच लिटर दूध झालं. आणि हे वरचं हे वाईच कमी, एक मिनिट एक मिनिट टावत नको, म्हणजे हे वाईच कमी पाहिलं आपण तर हे तीन लिटर दूध म्हणजे सहा माप, म्हणजे सरासरी दोन सडातनं आपली गाय तीन लिटर दूध देते. जर आपण दुसरा पाना जर काढला तर गाय एक दोन सडातून तीन लिटर दूध देते आणि एका टायमिंगला दोन सडातनं आपली गाय सहा लिटर दूध देते. दिवसाला एका गाईचं दूध झालं बारा लिटर दोन टायमिंगचं. तर अशा पद्धतीने आपण आपल्याकडे या जातीवंत गायी आहेत दुधाळ वंशाला यांच्या, आणि आपण हे का करतोय याच्यावरती आम्ही बरेच दिवस झालं काम करतोय. त्याचं कारण असं आहे की आपल्याला Khillar जपायची, जगवायची आणि प्रत्येकाच्या दारात किमान एक तरी Khillar असावी, यासाठी आपण याच्यावरती काम करतोय. जर आपल्या गायीने दहा लिटर प्लस दूध दिलं तर आपली गाई म्हणजे आपण शंभर टक्के Khillar गाई सांभाळू. म्हणून आपण हे सगळं करत आहे. लोकांना आपण दाखवत आहे की आपला हा गोठा आहे, आपल्याकडे या Khillar गाई आहेत.
आणि साधारण जर आपण दुसरा जर पाना काढला तिचा तर गाय आपली एका टायमिंगला सहा लिटर दूध देते, म्हणजे दिवसाला बारा लिटर गाय दूध देते. लोक सांगतात की Khillar दूध देत नाही वगैरे वगैरे, असं काय नाही आहे. तर Khillar गाई दूध देतात, फक्त आपण त्याची योग्य ते संगोपन केलं पाहिजे, बाकी काहीच नाही. ही अशा पद्धतीने आपला गोठा आहे खिल्लारचा. <clears throat> पावसाळा खूप पाऊस आहे सध्या, हे पाहता तुम्ही. आणि ज्या पद्धतीने आपण तुम्हाला सांगितलं होतं की ही म्हैसूर गाय आहे, तर ही सुद्धा साडेआठ लिटर दूध देते आपल्याकडं. आणि आपण हे ब्रीडिंगसाठी खोंड तयार केलेत, जसं कोणाला पाहिजे तसा ब्लॅक झेर वगैरे सगळ्या आहेत आपल्याकडं गाई. आणि पूर्ण आपला खिल्लारचा गोठा आहे. जर कोणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल, गोठा पाहायला यायचा असेल तर बारामती तालुक्यात सोनगाव म्हणून गाव आहे, बारामतीपासून दहा किलोमीटर. आणि मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस त्रेपन्न पासष्ट सत्तर. व्हॉट्सॲपवर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर त्र्याऐंशी आठ डबल झिरो चव्वेचाळीस नऊशे पंच्याहत्तर. धन्यवाद. जय गोमाता.
Khillar Maharashtrachi shaan, Khillar Maharashtrachi shaan.